सात लोकांचा जीव गेलेला असून पण पाणी बंद का होत नाही? अजून किती लोकांचा जीव गेल्यावर पाणी बंद होणार?
कुठपर्यंत तुम्ही कि- किती लोकांचा जीव घेणार?
पाणी बंद केल्याच्या सूचना आल्या नंतर पाणी बंद केलं नाही.
अहो साहेब, तुमच्या एका शब्दात पाणी बंद व्हायला पाहिजे.
सात लोकांचा जीव गेलेला असून पण पाणी बंद का होत नाही? अजून किती लोकांचा जीव गेल्यावर पाणी बंद होणार?
कुठपर्यंत तुम्ही कि- किती लोकांचा जीव घेणार साहेब?
कसं आहे की पाणी बंद केल्याच्या सूचना आल्या नंतर पाणी बंद केलं नाही.
अहो साहेब, तुमच्या एका शब्दात पाणी बंद व्हायला पाहिजे.
माझा फक्त प्रश्न आहे.
सात सात लोक म्हणजे सर्वसामान्य लोक गेलेले नाहीये. सात लोक त्यातले चार जे एनडीआरएफ चे जवान पण आहेत.
प्रवरा नदीपात्रात पोहायला गेलेल्या दोन तरुणांचा बुधवारी पाण्यात बुडून मृत्यू झाला. या दोघांच्या शोधासाठी रेस्क्यू टीम म्हणजेच एस डी आर एफचे जवान गुरुवारी आले आणि त्यांनी बोटीतून शोध मोहीम सुरू केली. पण या जवानांची बोट बुडाली आणि त्यात तीन जवानांचा मृत्यू झाला, तर दोघेजण पाण्यात बेपत्ता आहेत. म्हणजेच एकूण पाच जण प्रवरा नदीत मृत्यू पावले. अकोले तालुक्यातील सुगाव इथं नागरिकांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांचा ताफा अडविला आणि प्रश्नांचा भडीमार करीत संताप व्यक्त केला.
पाहिजे तुम्ही ज्यावेळेस N D R F N D R F जातात, बोटी घेऊन जातात वाचवायला बचाव करण्याची त्यावेळी त्यांच्याबरोबर त्या दुसरी गोष्टी पाहिजे, ॲम्ब्युलन्स पाहिजे पाहिजे.
Pravara नदीला सोडलेल्या पाण्याचा वेग कमी केला नसल्याने जीव गेल्याची भावना इथल्या जनतेची आहे. बचाव कार्य करणाऱ्या जवानांची बोट उलटून झालेल्या मृत्यूमुळे आपल्याला पाण्याच्या वेगाची कल्पना येते.
तो त्यांच्या कार्यपद्धतीमध्ये काही त्रुटी राहिल्या असतील तर आपण त्या सांगता येईल. त्याच्यामध्ये भविष्यात आता ह्या एस ओ पी जे आहे ते करताना त्या गोष्टी असल्याच पाहिजे. तुमचा मुद्दा मी नाकारत नाही मी, पण आता दुर्दैवाने ही घटना घडली, त्यावेळी ॲम्ब्युलन्स आहे नव्हती.
साहेब, आतापर्यंत सात सात लोकांचा जीव गेलेला आहे. पाणी बंद का होत नाही? सात लोकांचा जीव गेलेला असून पण पाणी बंद का होत नाही? अजून किती लोकांचा जीव गेल्यावर पाणी बंद होणार आहे?
कुठपर्यंत तुम्ही कि- किती लोकांचा जीव घेणार साहेब?
नाही, कसं आहे की पाणी बंद केल्याच्या सूचना आल्या नंतर पाणी बंद केलं नाही.
अहो साहेब, तुमच्या एका शब्दात पाणी बंद व्हायला पाहिजे.
माझा फक्त प्रश्न आहे.
सात सात लोक म्हणजे सर्वसामान्य लोक गेलेले नाहीये. सात लोक त्यातले चार जे एनडीआरएफ चे जवान पण आहेत.
बरोबर आहे, त्यांच्या सूचना ठरलेल्या आहे की त्यांनी काय करावं, कुठं बंद करावं, काय सूचना द्यावी. त्याच्यामध्ये ही घटना समजल्यानंतर आम्ही अधिकारी सांगितलं आता तुम्ही असं करा, पण मला मागणी आली की पाणी बंद करा म्हणून बंद करून टाका. त्याच्यामध्ये पाण्याचं काही लोकांच्या जीवापेक्षा पाण्याचा प्रश्न एवढा महत्वाचा नाही ना आपल्याला. तर त्याच्यामध्ये निष्काळजीपणा काय झाला त्यांच्याकडून याची आपण चौकशी करू किंवा कोण अधिकारी जबाबदार आहे, का घडलं असं, का नाही केलं. दुसरा मुद्दा जो आहे की याच्यात एनडीआरएफचे दुर्दैवाने आपले चार जवान गेलेले आहेत, त्याचं तर दुःख सगळ्यांनाच आहे. निरपराध नागरिक गेले आपले, दोन तो दोन मुलं ते नाही नाही ते वेगळे जयगुडे, ते दोन मुलं होती, किन्नरचा आणि कुठला तरी
तीन तीन
हो,
एक स्थानिक मुलगा आहे आणि एक
तो तो गेलाय आणि जो तिसरा तो देशमुख होता,
इथले होते.
या दुर्दैवी आणि संतापजनक घटनेबद्दल आपलं मत काय ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा.
देशमुख म्हणाले अतिशय चांगलं काम केलं.
GodfatherMedia, Akole.